श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. आज थोडा वेगळा व्हिडिओ येत आहे. आज शिलाईचा किंवा स्टिचिंगचा कोणताही व्हिडिओ येत नाही. तर आज तुम्हाला आमचा प्रवासाचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर गुरुवारी रात्री आम्ही अचानकच फक्त अर्धा तासातच आवरून सौंदतीला रेणुका देवीच्या दर्शनाला निघालो. मिस्टरांच्या अचानकच मनात आलं आणि त्यांनी म्हटले अर्धा तासातच आपल्याला निघायचं आहे. तर आम्ही अर्धा तासात एकदम गडबडीने जे सामान हातात येईल ते थोडंफार घेतलं, थोडं विसरलं, अशा प्रकारे आम्ही गडबडीने गेलो. डॅम्पवर आम्ही रात्री दोन वाजता पोचलो. पहाटे सहा वाजूपर्यंत गाडीतच आम्ही विश्रांती घेतली. जसजशी थोडी पहाट होईल तसतसं सर्वांची लिंब नेसायची तयारी चालू झाली होती. आहोंनी पण गाडी धुवून घेतली, कारण गाडीला सुद्धा आम्ही लिंब नेसवतो. आमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे की जेवढी जण तिकडे जातात सौंदती डोंगरावर तेवढ्या सर्वांना लिंब नेसावाच लागतो. मग गाडी असू दे किंवा तुमच्याबरोबर एखादा प्राणी कुत्रा वगैरे असू दे, तर सर्वांनाच लिंब नेसावा लागतो. तर हे जे धरण आहे हे हिरकणी धरण आहे. तर इथे आम्ही आता सर्वजण लिंब नेसणार आहोत. तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते. हे पहा, हे धरण आहे. तर इथे सर्वजण लिंब नेस तर इथे लिंब नेसल्यानंतर आम्ही देवीच्या दर्शनासाठी निघालो. वाटेत आम्हाला कलिंगडं दिसलं तर आम्ही तिथं गाडी थांबवली आणि एक कलिंगडं घेतलं. तर ते पहा कसे कट करत आहे. त्यांची कट करण्याची पण एकदम टिक असते. एकदम फास्टमध्ये त्यांनी कट करून दिलेले आहेत. त्यांनी तीन प्लेटा दिलेल्या होत्या. तर कलिंगड अतिशय लाल आणि गोड होतं. मी पहिलाच ब्लॉगचा व्हिडिओ शूट केल्यामुळे खूप काही शूट करू शकले नाही, तर इतकंच केलेलं आहे. तुम्हाला जर असे प्रवासाचे किंवा डेली रुटीनचे माझे घरचे व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर प्लीज मला कमेंट करा, म्हणजे मी तशा प्रकारे देखील व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक.